हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे संडे आणि संडेच्या दिवसभरामध्ये मी काय काय करणार आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सुट्टीचा दिवस असल्यामुळे थोडंसं निवांत चाललेलं आहे, परंतु आता मी फ्रेश झालेले आहे, आंघोळ वगैरे करून घेतली आणि नाश्त्याची तयारी करायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. या इथं मस्त असे आलू पराठे मी केलेले आहेत आज नाश्त्यामध्ये. तुम्ही पाहू शकता एकदम छान असे झालेले आहेत आणि मी ठेवलेले आहेत टोपल्यामध्ये, एकदम भारी दिसतंय. या अगोदरच मी आलू पराठेची रेसिपी शेअर केलेली आहे. आज काही रेसिपी वगैरे शेअर केली नाही, डायरेक्ट बनवलेले आहेत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी सर्व पराठे बनवूपर्यंत पिल्लू आणि पिल्लूचे पप्पा बाहेर होते, त्याच्यामुळं मग शूटमध्ये घ्यायला मला व्यवस्थित आज या ठिकाणी मस्त अशी भेटलेले आहेत. तर या तुम्ही देखील नाश्ता करायला. तर आता दुपारचे 2 वाजलेत. आमचा नाश्ता सकाळी छान म्हणजे हेवी झाला होता, त्याच्यामुळे मग यांना काही जेवायचं नव्हतं दुपारी. दुपारी फ्रुट्सच खातात. पिलूचं तर द्राक्ष वगैरे खाऊन झालेत, एक शो झाला आहे आणि आता त्यांनी काहीतरी यांच्याकडून ऑर्डर देखील करून घेतलंय. तर आता मस्त थंडगार असं कलिंगड कापणार आहेत आणि खाणार आहेत आम्ही. तर इथं आता कलिंगड कापायचं आहे. काय माहिती कसलं निघतंय, गोड आहे का नाही. लाल निघलंय, म्हणजे जास्त पण नाही लाल, पण ठीक आहे. आज संडे फंडे चालू आहे. जे त्यांनी ऑर्डर केलेलं होतं ना फूड, ते आता 2-3 मिनिटामध्ये येणार होतं. तर पिल्लू इथं हॉलमध्ये येऊन बसलाय. मी त्याच्याकडे बघून हसत होती आणि बोलत होते त्याच्यासोबत.
पिल्लूचं पार्सल येणार आहे, त्यामुळे पिल्लू बसलाय पार्सल घेऊन.
तर ते एकदम खुश झाले आणि एकदम मस्त असे एन्जॉय करत आहे.
ऑर्डर केली ना.
तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. <laughs> कुठे गेले ऑर्डरवाले? गायब.
हो.
<laughs> pizza order केला होता व्यवस्थित.
उघडतात कसं? टटोरी कुठून कापतात? सीझनिंग.
या इथं पिलूचा pizza आलाय. ए ओरिगॅनो इथे एवढा. राम राम राम.
सीझनिंग ओरिगॅनो कुठे? मी खातो तरी. चिली फ्लेक्स.
चिली फ्लेक्स नको टाकू.
थोडंसं.
पाहिजे का? हॅलो, उघडलं का नाही? हा, आता उघडलं.
तर दुपारी आम्ही जरा वेळ आराम केला आणि आज गेलो होतो नाशिकच्या आठवडी बाजारामध्ये. तर माझा मोबाईल घरीच होता, त्याच्यामुळं काही बाजारातला शूट वगैरे घेतलेला नाही, पण खूप छान आणि एकदम मोठाच्या मोठा असा बाजार आहे. तर जे कोणी नाशिकचे असतील त्यांना माहिती असेल, बळी मंदिराच्या तिकडं पलीकडं चौकातून पलीकडं पाटाच्या बाजूला. तर तो एरिया कोणता आहे मला नाही माहिती, आम्हीच पहिल्यांदा गेलो होतो. खूप छान मोठा बाजार आहे आणि खूप मस्त मस्त भाज्या होत्या. तर मी तर खूप साऱ्या भाज्या घेऊन आले, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. मी मोठ्या मोठ्या 2 पिशव्या आणि एक छोटी अशा 3 पिशव्या भरून भाजीपाला घेऊन आले. इतका फ्रेश आणि एकदम असा मस्त, रेट देखील व्यवस्थित आहेत. खूप असं छान वाटतंय, कारण खूप दिवसानंतर खूप छान अशा फ्रेश भाज्या भेटलेल्या आहेत, त्याच्यामुळं एकदम मस्त वाटतंय. तर आता मी काय काय आणले ते मी तुम्हाला काढून दाखवते. मी मस्त मस्त भाज्या घेऊन आले, तुम्हाला दाखवते. अरे बापरे, हे छान असे द्राक्ष आणले ते 1 किलो, 100ला 1 किलो. हा जो द्राक्ष कुठला सोना का काहीतरी आहे. हे कलिंगड आणले 2 आम्ही, म्हणजे फळं भाज्या सगळंच काही घेऊन आलोय. हे कलिंगड आम्हाला 50ला 2 भेटले आणि खूप मस्त आहेत, मोठे आहेत, जड जड आहेत, एकदम मस्त असे आळू. उन्हाळ्यामध्ये शक्यतो भेटत नाही, परंतु छान आहे. याच्यामध्ये हे आहेत डिंगऱ्या, म्हणजे मुळ्याच्या शेंगा, खूप छान आहेत, एकदम फ्रेश आहेत आणि एकदम अशा कवळ्या लुसलुशीत आहेत. त्याचबरोबर हे आहेत गिलके. एवढ्या सर्व भाज्या मी घेऊन आले. आता मला म्हणजे स्वच्छ करून व्यवस्थित ठेवाव्या लागतील, तेव्हा त्या व्यवस्थित टिकणार आहेत, नाहीतर त्या लगेच सुकतील. त्याचबरोबर या इथं आहेत टोमॅटो, गाजर, शिमला मिरची, हिरवी मिरची, काकडी, एवढं सर्व आहे या पिशवीमध्ये. तर खूप मस्त मस्त भाज्या भेटल्या, त्याच्यामुळे तर मला लय आनंद झाला आज. खूप दिवसानंतर अशा फ्रेश भाज्या भेटल्यात. तुम्हाला दिसत असतील या ठिकाणी, एकदम मस्त दिसतात. त्याचबरोबर आता याच्यामध्ये या पिशवीमध्ये सर्व पालेभाज्या आहेत. ही आहे मेथी, ही 20 रुपयाची जुडी, आम्ही 2 घेतले. गवार 25 रुपये पावशेर, एकदम फ्रेश अशी ही शेपू. आणि ही करडईची भाजी, ही 20 रुपये. करडईची भाजी आम्हाला फक्त 15 रुपयांना भेटलेली आहे आणि खूप छान लागते. याची रेसिपी मी तुम्हाला दाखवेलच, मी करणार आहे त्यावेळेस. त्याचबरोबर हा आहे तांदूळचा. तुमच्याकडे याला काय म्हणतात? आमच्याकडे तांदूळचा म्हणतात, कोणाकोणाकडे याला तांदूळ का म्हणतात, अनेक नाव आहेत. त्याचबरोबर ही आहे ब्रोकली. ब्रोकली फक्त 10 रुपयाची आहे, तांदूळ का 20 रुपयाचा आहे. आणि आणखीन एक मेथीची जुडी आम्ही सुरुवातीला घेतली, ही तर खूप जास्त फ्रेश आहे, परंतु ही 30 रुपयाची आहे. आणि हे मक्याचे कणीस 10 रुपयाला एक, 3 आणलेत, पिलूला खूप आवडतं. त्याचबरोबर ही आहे मुळ्याची जुडी, ही 20 रुपयाला 5 मुळे. आणि याच्यामध्ये एवढे फ्रेश वांगी तर याला काटे तर भरपूर लय टोचत होते काढताना कॅरेटमधून. इथून पाहू शकता एकदम मस्त अशी 15 रुपये पावशेर वांगी. मी अर्धा किलो आणले, त्यांना 25 द्या म्हटले, पण त्यांनी काही दिलेले नाही. आणि याच्यामध्ये आहेत एकदम फ्रेश अशा कोथिंबीरीच्या जुड्या मी दोन घेऊन आले. वेगवेगळ्या ठिकाणी घेतल्या, पण दोन्ही पण गावठी, एकदम मस्त असा त्याचा वास येतोय. गावठी अंडी देखील घेऊन आलोय तिथूनच. 100 रुपयाला एक डझन असे होते, तर मग आम्ही 1.5 डझन अंडी घेतलेली आहेत. तर एवढा सर्व भाजीपाला, जशी काही मीच भाजीवाली झाली, एवढा भाजीपाला माझ्या समोर आहे, तुम्हाला दिसत असेल. <laughs> त्या मला असं वाटतं की मीच भाजीवाली, एवढा सर्व भाजीपाला मी घेऊन आले, माझ्यासमोर असा ढीगच्या ढीग पडलाय आणि खूप मस्त असं वाटतंय, कारण फ्रेश भाजीपाला भेटलेला आहे मला. तर उन्हाळ्यामध्ये पालेभाज्या आपण खाणं खूप जरुरी असतं आणि आपल्या आरोग्यासाठी देखील चांगलं असतं. तर आम्ही आज मस्त पालेभाज्या घेऊन आलोय. आता आम्ही ठरवलंय की प्रत्येक संडेला आपण जोपर्यंत म्हणजे पावसाळा वगैरे नाही तोपर्यंत तर आम्ही तिथंच बाजाराला जाणार आहोत, ठरवलेलं आहे. बघूया आता आमचं किती दिवस ते म्हणजे व्यवस्थित चालणार आहे किंवा आम्ही किती दिवस जाणार आहोत. आज तर आम्ही ठरवलंय की नक्की जाणार आहोत. आपल्याला एवढा छान आणि मस्त असा भाजीपाला भेटणार असेल तर ते आमच्या घरापासून म्हणजे तसं बरंच अंतर आहे, 7-8 किलोमीटर, परंतु मग यांनी देखील ठरवलेलं आहे की आपण जाऊयाच, कारण खूप छान मस्त अशा फ्रेश भाज्या देखील भेटलेल्या आहेत आणि एकदम म्हणजे भाजीपाला फ्रेश भेटला तर एकदम मन असं प्रसन्न झालंय माझं तरी. तर आता संध्याकाळची म्हणजे माझी कामं बऱ्यापैकी वाढलेत. हा आणलेला भाजीपाला सर्व मला व्यवस्थित निवडून धुवून स्वच्छ करून तो फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तो मी तर आठवड्याचा बाजार मी कसा स्टोअर करून ठेवते, उन्हाळ्यामध्ये भाज्यांची कशी काळजी घ्यायची या विषयी सविस्तर असा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्हाला त्यामध्ये सर्व डिटेलमध्ये माहिती मिळून जाईल. तर आता मी संध्याकाळचे 6:15 वाजलेत, मी चहा पाणी करते, झाडू वगैरे मारून घेते आणि त्यानंतर या भाजीपाल्याच्या नादी लागते. तर आज रात्रीच्या जेवणामध्ये मी काय बनवणार आहे, तर आज आहे संडे, त्याच्यामुळं थोडंसं वेगळं काहीतरी आम्ही बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आमच्या रात्रीच्या आजच्या जेवणामध्ये अंडा बिर्याणी बनवलेली आहे, या ठिकाणी खूप मस्त दिसत आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो. तर व्हिडिओ मी इथंच एंड करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.